वारी महाराज निघालं महाराज वारीला. वारीला कसं जावं? कसं जावं वारीला? हा? मोबाईल बंद ठेवला पाहिजे. पहिला मुख्य गोष्ट, मोबाईल साधना करत असताना मोबाईल पहिला बंद केला पाहिजे, लक्षात घ्या. कारण पैठणमध्ये काल्याचं कीर्तन झालं आणि काल्याचं कीर्तन झाल्याबरोबर आणि ती कीर्तन झालं होतं कुणाचं? भानुदास महाराज. आणि आईला सांगितलं, आई कोण म्हणतात? कुरुमदास. कुरुमदास कसा होता? दोन्ही पाय नव्हते, हात नव्हते. ज्याला हात नाही पाय नाही त्यांनी काय करायचं? काय करायचं ना? ज्याच नाही हात पाय त्याने करावे ते काय?
नाही हात पाय त्याने करावे ते काय?
अश्रुत भाव देखोनिया पंढरीचे जाव.
भाव देखोनिया पंढरीवासी जावे.
आईच्या तो फळ देतो
ते फळ देतो त्याचे नवला अवतार.
विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरण लक्ष लागो. विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरण लक्ष लागो.
विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरण लक्ष लागो. विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरण लक्ष लागो.
ओ, आणि आईने सांगितलं, अरे ज्याची नाही हात पाय त्यांनी काय करावं? पंढरपूरला जावं. आईने सांगितलं, बाळा एवढा धगुरला झालाय 22 वर्षाचा, आता एवढं वय काय होत नाही, मला सहन होत नाही, उचलणं होत नाही. तुझा असा या अवतार पाहून वरलाने देह सोडला. आई एक बार घेऊन चल ग मला, एक बार ना कुठं भानुदास महाराजांच्या कीर्तनाला एकदा घेऊन. लंगोटी घातली महाराज, लंगोटी पाठीवर घेतलं त्या कुणाला? कुणाला घेतलं? वा वा, कुरुमदासाला. आणि कीर्तनात आणून सोडलं. पोटाने सरकत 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 पहिल्या लाईनला बसले महाराज. आणि भानुदास महाराजांनी विचारलं, मग कुर्मदास आलाच? म्हणलं आलं. कोण आणलं? मला आई. अरे आईला कशाचा त्रास देतो? जे आईने जन्म दिलाय, लेकुराचे हित
वाहे माऊलीचे
वाहे
माऊलीचे हित, वाहे माऊलीचे, वाहे पोराचे हित, वाहे माऊलीचे हित, वाहे माऊलीचे हित, वाहे माऊलीचे.
हो, कारण आईला लेकराचा कळवळा असतो, लक्षात. कसला असू द्या, हातपाय काढे, पोट नरसोबाची वाडी, शेर माशा तोंडावरी, आणि तेवढ्यात लक्ष येतं. तरी तुम्ही माझी आई काय म्हणते? माझं बाळच म्हणते. लक्षात ठेवा. कसं जाईल असू द्या, आईला पुढे लेकुराचे हित वाहे माऊलीचे हित. आणि त्यावेळेस लक्षात ठेवा, त्यावेळेस भानुदास महाराजांना सांगितलं, मग आता कसं जाशील घरी? मी इथंच राहणार. अरे आम्ही पंढरपूरला निघालोय. महाराज तुम्ही एकदा हा म्हणा, मी आलोच पंढरपूरला. कोण म्हणले? भानुदास. कोण म्हणले? वा वा, कुर्मदास. तुमचं लक्ष आहे बघा नाही मी. हा, तुमचं एक लक्ष आहे ना. कुर्मदास बरोबर आहे, कुर्मदास. आणि सगळे वारकरी झोपले होते महाराज. आणि झोपल्यानंतर कुर्मदास पाट्याने काय केले? पोटाने खरडत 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 निघाले. आणि कुठं आले? बीडला आले, बीड मध्ये. आणि त्या बीड मध्ये आल्यानंतर आणि पाठ झाली होती, विचारलं पंढरपूरला रस्ता कुठं जातो? त्या टायमाला सांगितलं दौंडी पिढी, ऐका हो ऐका, पाठीमागून भानुदास महाराजाची दिंडी येत आहे. घरातील पाच पाच भाकरी वरण घेऊन मंदिरात यावे. Done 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 done. आणि त्यावेळेस महाराज मागून दिंडी आली. आणि दिंडी आल्यानंतर सग हरिपाठ झाला महाराज, कीर्तन झालं, सगळ्यांनी जेवण केलं. आणि जेवण केल्यानंतर त्या टायमाला लक्षात ठेवा, कोण भानुदास महाराज म्हणले, कुर्मदासा कसा आलास? महाराज तुम्ही एकदा हो म्हणलं, ऋषी सिद्धी काम करतात, हो म्हटल्याबरोबर मी आलो. आणि सगळे जेवण झाले, झोपले महाराज. कुर्मदास परत उठले आणि पोटाने काय करत खरडत खरड कुठं आले? नागरसुंबा. बरोबर आहे का? नागरसुंबा तिथं आले, तिथं मुक्काम झाला. तिथून करत आले का आले? बार्शीला आले, कुर्डुवाडी गेली आणि कुठं आले? लहुळ गावामध्ये. कुर्डवाडी पासून 7 किलोमीटर अंतरावर लहुळ गाव आहे, लक्षात ठेवा. तिथं आले महाराज. आणि तिथं आल्यानंतर हरिपाठ झालं, कीर्तन झालं. भानुदास महाराजांनी सांगितलं, म्हणजे कुर्मदासा, आता फक्त एकच मुक्काम राहिला. कुठला? कुठला मुक्काम राहिला? पंढरपूरचा. लक्षात ठेवा, एकच मुक्काम राहिला. त्या टायमाला कुर्मदासांनी सांगितलं, महाराज, सगळं माझं शरीर जीर्ण झालंय, जीर्ण झालंय. मी आता पंढरपूरला येऊ शकत नाही, येऊ शकत नाही. तुम्ही काय करा, जा पंढरपूरला जावा आणि त्या पांडुरंग परमात्म्याला सांगा, ए भगवान, कुर्मदास लहुळ गावामध्ये आला, त्याचा पण दंडवट आणि माझा पण दंडवट, दोनदा पाया पडला. कोणी सांगितलं? कुर्मदासाने सांगितलं. आणि त्या टायमाला लक्षात ठेवा, निघाले महाराज. कोण? भानदास महाराज आले, पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि त्यांच्या जे अंतकरणावरला भाव होता त्या भगवंतानी ऐकलं. आणि भगवंतानी काय सांगितलं गरुडाला? ए गरुडा, चल म्हणले, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, कैवारी आला.
माझा कैवारी आला. गरुडावर
पिवळा पीतांबर गगनी झळकला, गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. ए गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला.
पिवळा पीतांबर गगनी झळकला.
कारण ऋषी सिद्धी काम करतात तिथे, लक्षात ठेवा. आणि भगवंत आले, कारण का भगवंताने त्याला पालथे उताणे केलं. अंगातलं रक्त वाहत होतं, रक्त खडे रुतले होते, खडे महाराज. आणि भगवंताने विचारलं, कुर्मदासा, काय खाल्लं? देवा, मी जर खाल्लं, माझी काय म्हणले, माझ्या लघवी असेल, माझी घाण कुणी काढणार? माझी आई जर असती तर काढली असती. म्हणून भगवंता 14 दिवस पैठणून येत होता, एक आज घास खाल्ला नाही, घास खाल्ला कोणी? कुर्मदासाने. म्हणून ऋषी सिद्धी त्याला काम करत होत्या आणि त्याचं पोट भागवत होत्या, लक्षात ठेवा. आणि भगवंताने त्याचं काय शिर उचललं आणि मांडीवर घेतलं. आणि मांडीवर घेतल्यानंतर आणि भगवंताने सांगितलं, कुर्मदासा, हा, मी आलोय, मी आलोय, पहा रे मला, पहा, पहा. आणि तुम्ही डोळे घ्या रे सुख, तुम्ही डोळे घ्या रे सुख, विठोबाचे मुख, विठोबाचे मुख.
विठोबाचे मुख, विठोबाचे मुख, विठोबाचे मुख, विठोबाचे मुख.
आणि भगवंतानी लक्षात ठेवा, शिर घेतलं, मला पहा, मला पहा रे. कारण का भगवंताला डोळे भरून पाहिले आणि डोळे बघून पाहिल्या पाहिल्या देह सोडून दिला. देह सोडून दिला महाराज, देह सोडून दिला. आणि सांगितलं, तिथल्या लोकांना सांगितलं, आजपासून मी पंढरपुरात नाही, मी कुठं आहे आज? लहुळ.